महात्मा गांधी मिशन संस्थेचा 33वा वर्धापन दिन रविवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध प्रांतातील लोकनृत्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी भारतातील एकतेचं दर्शन घडवलं.
महात्मा गांधी मिशन संस्थेचा 33वा वर्धापन दिन रविवारी MGM मैदानावर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पद्मश्री यादव मोलाई पाईंग यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रत्येकी एका विद्यार्थ्याने 2 झाडे लावल्यास पृथ्वी नक्कीच हिरवीगार होईल असं म्हटलं.
इसके लिए इंडिया विश्व से सबसे आधुनिक शिक्षा और ज्ञानों के विकास केंद्र है। इस इंडिया ने एनवायरमेंटल साइंस, परिवेश विज्ञान जब तक LP school पर प्रैक्टिकली देगा, परिवेश शिक्षक नियुक्त देकर परिवेश यूनिवर्सिटी देने पड़ेगा, तब एक पेड़ का एडमिशन लेगा, तब एक पेड़ का एडमिशन लेगा, एक पेड़ रुपये का 5 साल में बढ़ा करने पड़ेगा, उसका ऑक्सीजन वो लेगा। दूसरा 5 साल 2 पेड़ रुपये का विश्ववासी को देगा। तब इंडिया में साल भर कितनी लड़का एडमिशन देता है।
तसेच यावेळी यादव मोलाई पाईंग यांच्या आसाममधील जोहर येथील ब्रह्मपूजेच्या रेताड माऊली बेटावर तब्बल 1400 एकर जंगल उभे करून फॉरेस्ट मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका माहितीपटाचं देखील सादरीकरण करण्यात आलं.
आज हे जंगल वाघ, गेंडे, गवे, हरिण, हत्ती, माकड, ससे, गिधाड अनेक प्रकारच्या पक्षी प्राण्यांचं निवासस्थान झालं आहे. मानव जातीवरच उपकार करणाऱ्या या कार्याबद्दल त्यांना नुकताच पद्मश्री पुरस्कारही मिळाला आहे. jadav पायेंग मूळचे आसाममधील जोरहाटचे रहिवासी. जोरहाटमधून वाहणाऱ्या ब्रह्मपुत्रा नदीतील मजुली बेटावर jadav राहतात. याच बेटावर 1979 मध्ये घडलेल्या घटनेनं त्यांच्या प्रवासाला खरी सुरुवात झाली. ब्रह्मपुत्रेला प्रचंड पूर आला होता आणि अतोनात नुकसानही झाले. या पुरानंतर मजुली बेटापासूनच जवळ असलेल्या अरुणा शापोरीवर jadav आले. तेथे त्यांना किनाऱ्यावर जिकडे तिकडे मेलेल्या सापांचे असंख्य सांगाडे पडलेले दिसले. पुराबरोबर वाहत आलेले ते साप होते. एकाही झाडाचा आसरा नाही, शिवाय वरून रणरणतं ऊन, त्यामुळे ते साप मृत्युमुखी पडले होते. असं का झालं असावं याचा शोध घेतला असता काहींनी सांगितलं, झाडं नसल्याने असं झालं. या ओसाड वाळवंटात काहीच करता येत नाही, तुलाच काही करता आलं तर बघ, असं म्हणून त्यांनी जाधवलाच 20 बांबूची रोपं दिली. जाधवनं मग एक कुंपण तयार केलं आणि त्या वाळूमय मातीत ती रोपं लावली. त्याची तो काळजी घेऊ लागला आणि ती रोपं खरोखर वाढू लागली. मग त्यांनी अरुणा शापोरीवर तो सर्व भाग हिरवा करण्याचं स्वप्नच जणू पाहिलं आणि ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तो दररोज परिश्रम घेऊ लागला.
एखादी गोष्ट करायचं पक्क असलं की त्यासाठी आपोआप वातावरण तयार होतं म्हणतात, तसंच इथेही झालं. 1979मध्ये आसामच्या जंगल खात्यानं अरुणा शापोरीमधल्या 200 हेक्टर म्हणजे जवळजवळ 500 एकर जागेवर जंगल उभारणी करायचं ठरवलं. त्यासाठी
त्याचबरोबर भारताच्या एकतेचं दर्शन घडवून आणणारे विविध प्रांतातील लोकनृत्यांचं देखील विद्यार्थ्यांनी सादरीकरण केलं. यामुळे MGMच्या मैदानावर एक आगळं वेगळं आनंद माहोल निर्माण झालं होतं. याचबरोबर विद्यार्थ्यांसह सर्व उपस्थितांनी एकाच वेळी हजारो मेणबत्त्या पेटवून आओ उजाला करे ही संकल्पना जोपासली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष कमलकिशोर कदम, सचिव अंकुशराव कदम, पत्रकार जितू कालिता, मराठवाडा विकास मंडळाचे अप्पर सचिव प्रकाश महाजन, उपाध्यक्ष PM Jadhav यांची उपस्थिती होती.